महेंद्र थोरवे यांचा औरंग्या कृत्य गुवाहाटीच्या हॉटेलमध्ये टेबलवर नाचताना संपूर्ण महाराष्ट्राने बघितलेलं आहे अभूतपूर्व असं यश महायुतीला झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीनंतर रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाबाबत वारंवार राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनीलजी साहेब आमच्या भगिनी महिला व बालविकास मंत्री कुमारी आदित्यताई तटकरे यांच्याबद्दल खालच्या पातळीची वक्तव्य करणं हे महेंद्र थोरवे बंद करा आपल्या औकातीत रहा आणि गणोजी आणि कानोजी यांच्यासारखी आपली वक्तव्य महायुतीच्या विरुद्ध बंद करा तसंच चुकीच्यापणे राजकारण केल्यास रायगड के लोकसभा लढण्याची तयारी देखील असल्याची इशारा त्यांनी लोकशाहीमध्ये कोणालाही कुठलीही निवडणूक लढण्याचा अधिकार आहे पण राजकारणामध्ये ज्यावेळेला आपला जन्मदेखील झाला नव्हता त्यावेळेपासून गेली चाळीस वर्ष खासदार माननीय सुनील तटकरे साहेब हे रायगडच्या राजकारणात आणि समाजकारणामध्ये काम करत आहेत त्यामुळे आपण कुठली निवडणूक लढावी ग्रामपंचायतीची सदस्य म्हणून लढवावी का लोकसभेची लढवावी हा लोकशाहीमध्ये आपला अधिकार आहे सर गेल्या काही दिवसापासून औरंगजेबाच्या बाबत उपीकरण केलं जात आहे आता सोलापूरकर असतील लोक जे आहेत औरंगजेब औरंगजेब हा क्रूर राज्यकर्ता होता छत्रपती संभाजी महाराज यांना अत्यंत क्रूर पद्धतीने हाल हाल करून त्यांनी मारलं हा इतिहास कोणीही बदलू शकत नाही आणि ह्याच औरंगजेबाबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड देखील काय बोलले होते म्हणजे आपल्या चॅनल्समध्ये जर तीन जानेवारी जाने दोन हजार तेवीस चे व्हिडिओज आपण काढले तर ज्या वेळेला बहादूरगड इथे छत्रपती संभाजीराजांना कैदेमध्ये औरंगजेबाने ठेवलं होतं त्यावेळेला त्या बाजूची विष्णूची मंदिरं औरंगजेबाने तोडली नाही त्यामुळे तो हिंदू द्वेष्टा नव्हता अशा प्रकारचं वक्तव्य करून नंतर सारवासारव केली हा व्हिडिओ देखील मीडियाकडे आहे आणि काल महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी सभागृहामध्ये विधान परिषदेमध्ये वक्तव्य केलं की सिलेक्टिव्ह क्रिटिसिझम करू नका निषेध करायचा असेल तर डॉक्टर जितेंद्र आव्हाडांचा देखील करा सर मुंबईत येणाऱ्यांनी मराठी शिकले पाहिजे असे नाही असं थेट वक्तव्य जे संघाचे ज्येष्ठ नेते जोशी यांनी केलेलं आहे मी त्यांचं वक्तव्य पाहिलं नाही पण घाटकोपर मुंबईत येते मुंबई महाराष्ट्राची राजधानी आहे आणि महाराष्ट्रामध्ये राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला हे मराठी आलंच पाहिजे महाराष्ट्राची भाषा ही मराठी आहे रायगड पालकमंत्री पदाचा वाद अजूनही सुटलेला नाहीये त्यातच महेंद्र थोरवे यांनी सुनील तटकर यांना औरंगजेब म्हणालेले आहेत सुतारवाडीत राहतात असं देखील त्यांनी वक्तव्य केलेलं महेंद्र थोरवे यांची औरंगी प्रवृत्ती गुवाहाटीच्या हॉटेलमध्ये टेबलवर नाचताना संपूर्ण महाराष्ट्राने बघितले आणि महायुतीचं सरकार जे अभूतपूर्व यश यह घेऊन सत्तेमध्ये आलेल्या त्या दिवसापासून महेंद्र थोरवे हे जे गणोजी आणि कानोजी ह्या भूमिका रायगडच्या पवित्र भूमीतन महायुतीच्या विरुद्ध सातत्याने ज्या पद्धतीने ते वागतायत वक्तव्य करतायत हे देखील संपूर्ण महाराष्ट्र बघत आहे आणि महेंद्र थोरवे आपल्या अवकादीत राहा आमचे नेते खासदार सुनीलजी तटकरे साहेब त्याचप्रमाणे आमच्या मंत्री आदितीताई तटकरे यांच्याबद्दलची वक्तव्य करणं बंद करा रायगडच्या पालकमंत्री पदाबद्दलची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्पष्ट भूमिका आहे की माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब जो काही निर्णय घेतील तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मान्य असेल त्यांनी क्रिकेटच्या मैदानात असं देखील म्हटलेलं आहे की तुम्हाला कॅप्टन आम्ही केलंय आम्ही आमच्यामुळे खासदार झालेले आहेत आता इथून पुढे आम्ही खासदार केले उभे राहू तुम्हाला दे महेंद्र थोरबेजींचा जेव्हा राजकारणात जन्म देखील झाला नव्हता तेव्हापासून गेली चाळीस वर्ष माननीय तटकरे साहेब राजकारणात आणि समाजकारणामध्ये रायगडमध्ये काम करतायत त्यामुळे महेंद्र थोरबेंनी बालवाडीत असताना राजकारणातील महाविद्यालयातील प्राचार्याबद्दल बोलू सर एकंदरीत पालकमंत्री पदाचा वाद जरी सुटलेला नसला तरी सुद्धा हा निर्णय थर्ड अंपायर कडे आहे त्यामुळेच याला स्थगिती मिळालेली असल्याचं देखील महेंद्र तुकडे म्हणतात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची पहिल्या दिवसापासून स्पष्ट भूमिका आहे की रायगडच्या पालकमंत्री पदाबाबत जो निर्णय राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब घेतील तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मान्य असेल